नमस्कार, माझं नाव बालाजी विठ्ठलराव मुंडे. मी परभणीवरून आलेलो आहे आणि व्यवसायानं मी एक शेतकरी असून सरांबद्दल मी यूट्यूबवर काही व्हिडिओ बघितले. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे सरांची साम टीव्हीवरची एक मुलाखत आणि पुणेरी चॅनलवरची एक मुलाखत बघितल्यानंतर मला आपल्या मराठी माणसांबद्दल ट्रेडिंगमध्ये मराठीत सांगितल्याबद्दल मी सरांचा मनापासून धन्यवाद आहे. आणि आज ऑफिसला आल्यानंतर मी इन्स्टॉलेशनची फी भरल्यानंतर सरांनी मला पूर्ण सॉफ्टवेअर डाउनलोड करून दिले. त्याच्यानंतर आज मला ती पूर्णपणे फीसुद्धा वसूल झालेली आहे. आणि आपण हे बघू शकता, हे सॉफ्टवेअर अपलोड केलेला आणि आजचा हा माझा प्रॉफिट. फक्त याच्यातला हा एक लॉस माझ्या चुकीमुळं झालेला आहे, कारण ती सेलची ऑर्डर होती, ती मी बायमध्ये विकत घेण्यात आली. धन्यवाद.